सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी, तर आता मोफत तीन गॅस सिलेंडर हे काम करा तरच तुमच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. नवीन जी आर आलेले आहेत, तर बहिणींना मोठी खुशखबर आहे. तर या जिल्ह्यात पैसे जमा होण्यासुद्धा सुरुवात झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल गॅस सिलेंडरबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नवीन जो काही जी आर आलेला आहे तर सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. तर ज्या महिलांना आता तीन मोफत गॅस सिलेंडर इथं मिळणार आहेत, तर अशा सर्व महिलांनी, तर तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अशा सर्व महिलांनी ई के वाय सी करून घ्या. तर तुम्हाला जे आहे ई के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांची सदर योजनेसाठी पात्रता असतील. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या कुटुंबाचे लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते आलेले आहेत, तर अशा महिला यासाठी पात्र ठरलेल्या आहेत व अशा महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर वर्षाला आता मिळणार आहे. तर त्याचे जे काही पैसे आहेत ते महिलांच्या बँक खात्यात के वाय सी केल्यानंतर जमा होतील. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जिथं तुम्ही गॅस घेता तिथं तुम्हाला जाऊन के वाय सी करायची आहे. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एका लाभार्थ्याचा सदर योजनेचा पात्र असेल. जर तुमच्या कुटुंबात रेशन कार्डनुसार जर तुम्ही दोन तीन नाव असेल तर फक्त एकाच व्यक्तीला त्यामध्ये लाभ मिळणार आहे. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम जे काही इथं वजनाचा गॅस सिलेंडर जोडणी असलेल्या धारकांना अन्वये असेल. तर याचा जो काही लाभ आहे जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला के वाय सी कशा प्रकारे करायची आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील व कुठे के वाय सी करायची यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर आता ही जी योजना इथं सुरू झालेली आहे तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील क्रमांक तीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या जे काही शासन निर्णयाचा जो काही मुद्दा आहे तर एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्याचा सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. त्याऐवजी खालीलप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यापैकी एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिलेला लाभार्थी स्वतःच्या नावाने गॅस जोडणी त्यानंतर हस्तांतरण केलेल्या केल्यावर त्या महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या पात्र ठरतील. तर जर तुमच्या दुसऱ्याच्या नावानं जर गॅस असेल तर स्वतःच्या नावानं गॅस करून घ्या, जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घे घेऊ शकता. तर याबद्दल जर काही अडचण असतील त्यानंतर याचे जे काही पैसे ते कशाच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहे त्या बँक खात्यामध्येच तुमचे याचे सुद्धा पैसे जमा होतील. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज याबद्दल जे काही सर्वात पहिले अपडेट येईल सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.